नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतोय, तेही ना सोलापुरी तिखट टाकून. मला हे ना प्रचंड आवडली होती. फक्त सोलापुरी तिखट टाकून ना मी ही दुसऱ्यांदा बनवली, पण खूप छान रेसिपी होते. चला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी ताज्या अशा ह्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि ह्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या. आता बाजारामध्ये ना बऱ्याच भरपूर प्रमाणात ना शेवग्याच्या शेंगा येत आहेत, तर त्यावर आपण बऱ्याच रेसिपी बनवतो. तर ही सुकी भाजी किंवा ही भाजी तर आपण नक्कीच बनवलीच पाहिजे. आता बघा शेंगा मी पुढचा देठाकडचा जो काही टोकाचा भाग असतो तो काढून घेतला आणि त्यासोबतच जी काही वरची साल असते तर ती पण काढून घ्यायची. साल काढल्यामुळं काय होतं, शेंगा पटकन तर शिजतातच, त्याबरोबर जेव्हा त्या आपण खातो ना तेव्हा त्या अगदी मस्तपैकी खाल्ल्या जातात. थोडासा वरचा जो सालीचा भाग असतो तो पूर्ण निघून गेल्यामुळे ना शेंगा पटकनही शिजतात. तर शेंगा चिरताना बघ मी थोडे थोडेसे काप देऊन घेतले आणि त्यानंतर पूर्ण सालीचा भाग काढून घेतला. आता अशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या ज्या शेंगा आहेत तर त्या पण सोलून घेऊयात. माझ्या मैत्रिणीनं मला ही रेसिपी सांगितली होती, पण आम्हीही आमच्या घरी नेहमी कोल्हापुरी पद्धतीनं ही भाजी बनवत होतो, पण हे सोलापुरी तिखट टाकल्यामुळे अगदी झणझणीत ही रेसिपी बनते. तर सगळ्या ज्या शेंगा होत्या त्या माझ्या सोलून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा एका भांड्यामध्ये मी साधारणपणे 2 ग्लास इतकं पाणी घातलं. त्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळद पूड घालूयात, थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी छोटा तुकडा आपण गुळाचा घालतोय. तर हे सगळे जिन्नस घातल्यामुळं जेव्हा आपण शेंगा शिजवतो त्यामुळं पूर्ण जो अर्क असतो तो पूर्ण शेंगांच्या आतपर्यंत जातो आणि त्यामुळं शेंगांना ना गुळामुळं थोडीशी गुळचट चव येते आणि त्यामुळं ना मस्त चव लागते. मी नेहमी जेव्हा आमटी पण करते ना तेव्हा ही टीप वापरते. ही टीप माझ्या आजीनं मला सांगितली होती. आता ह्या संपूर्ण शेंगा घातल्या की ह्या शिजेपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी त्या छोट्या पॅनमध्ये मी पाव वाटी इतके पांढरे तीळ घेतले. हे तीळ आता आपण चांगले भाजून घेऊयात. तीळ चांगले तडतड उडायला सुरुवात झाले, हे काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी पाववाटी इतकं सुकं बारीक खिसून घेतलेलं खोबरं घेतले. हे पण छान तांबूस होईपर्यंत आपण परतून घेऊयात. एका बाजूला शेंगा शिजतात आणि एका बाजूला आपण हे वाटण करतोय, त्यामुळे ही रेसिपी अगदी पटकन बनते. खोबरं पण बघा छान लाल झालंय, हे काढून घेऊ. त्यामध्ये आता मी 1 चमचा इतकं तेल घातलं आणि एक मोठ्या साईजचा कांदा उभ्या आकारामध्ये चिरून घेतला होता. आता हा कांदा आपण चांगला परतवून घ्यायचा. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावरती आला की एक 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घालायचे आणि ह्या कांद्यासोबतच आता हे पण चांगले भाजून घ्यायचे. कांदा जो आहे ना तो थोडाफार चॉकलेटी रंगावरती येईल असा भाजून घ्यायचा. अगदी मस्त बघा माझा कांदा जो आहे तो संपूर्ण भाजून तयार झालेला आहे. आता जो गॅस आहे तो पण बंद करून हे जे आपण भाजून घेतलेले पदार्थ आहेत ते थोडे थंड करून घेऊयात.
संपूर्ण जिन्नस थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे काही भाजून घेतलं ते संपूर्ण जिन्नस घालायचे आणि आपण थोडंसं लागेल असं पाणी घालून ना अगदी छान असं हे बारीक असं वाटण वाटून घ्यायचं. ह्या वाटणामुळे चव तर खूप छान भन्नाट येते. आता वाटण तयार झाले तोपर्यंत साधारणपणे एक 5 ते 7 मिनटं झाली होती आणि शेंगा पण बघा माझ्या चांगल्या शिजले. अगदी मी पूर्ण 100% शिजवल्या नाही आहेत, साधारणपणे ते 60 ते 70% शिजवून घ्यायच्या, कारण राहिलेल्या आपण नंतर शिजवणार आहोत. आता गॅस बंद करून घेतला. एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की आपण जे वाटण वाटून घेतलं होतं तर ते संपूर्ण वाटतोय. लक्षात ठेवा, जेव्हा हे वाटण वाटतो ना तेव्हा त्यामध्ये जास्त पाणी घालू नका, कारण जर खूप जास्त पाणी घालून हे वाटण वाटलं गेलं असेल तर शिंतोडे उडतात. मग त्यापेक्षा ना थोडंसं कमी पाणी घालून ना बारीक असं वाटून घ्यायचं. आता हे वाटण आपण 2 मिनटं तेलावरती परततोय. हे सगळं परतलं गेलं, यामध्ये आता मसाले घालू. पाव चमचा इतकी हळद घातली मी, पाव चमचा मी काश्मीरी लाल तिखट आणि 1 मोठा चमचा मी सोलापुरी तिखट घातलं आहे. तर हे माझ्या मैत्रिणीनं मला दिलं होतं. तिनं मला सांगितलं होतं की हे जर तिखट वापरून तर जर रेसिपी बनवशील ना तर खूप छान होते, तुझ्या नेहमीच्यापेक्षा चवीमध्ये थोडीशी फरक पडतो. तेव्हा मला पटलं नव्हतं, पण जेव्हा मी ही रेसिपी बनवून बघितली तेव्हा मला ती प्रचंड आवडली. त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर आणि थोडंसं आपण ज्या भांड्यामध्ये मसाला वाटला त्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते घातलं, जेणेकरून मसाले अजिबात खाली चिकटणार नाहीत. हे सगळं बघा आता 2 मिनटं पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं. लाल तिखटमुळे छान रंग येतो आणि सोलापुरी तिखट वापरल्यामुळे अगदी झणझणीत ही रेसिपी बनते. छान असं तेल सुटायला सुरुवात झाली. यामध्ये आपण ज्या शेंगा शिजवून घेतल्या होत्या त्यातलं पाणी नितळून घ्यायचं आणि शेंगा घालून 2 मिनटं ह्या वाटणासोबत ना चांगल्या परतवून घ्यायच्या. बऱ्याचदा उन्हाळ्याच्या वेळी किंवा कधी-कधी आपल्याला असं वाटतं की पूर्ण भाजी आणि चपाती किंवा आमटी करण्यापेक्षा ना काहीतरी एकच रेसिपी असावी जी भाकरीसोबत आणि भातासोबत खाता येईल. म्हणूनच मी ही रेसिपी बनवली आणि खूप छान मस्त होते, तोंडाला चव येते. उन्हाळ्यात ना बऱ्याचदा ना आपल्या तोंडाची चव गेलेली असते, त्यावेळी असं काहीतरी झणझणीत आणि चरचरीत खाल्ला की मस्त वाटतं. जे काही सगळा मसाला तो शेंगांसोबत बघा मस्त असा कोट पण झालेला आहे. एक 2 मिनटं मी परतवून घेतलं. आता आपण ज्या शेंगा शिजवताना जे काही पाणी आपण केलं होतं तर ते पाणी न फेकून देता ह्यामध्ये वापरायचं, कारण जो संपूर्ण आर्क असतो तो पाण्यामध्ये असतो. तर ते पाणी टाकलं. फक्त लक्षात ठेवा, जर तुमच्या शेंगा शिजून फार वेळ झाला असेल तर ते पाणी गरम करून घ्या, कारण आपण कोणतीही कृती करताना पाणी गरमचा वापर करतो, त्यामुळे पदार्थाला चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा हे सगळं चांगलं मिसळून घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तुम्हाला आता ही रेसिपी किती घट्ट किंवा किती पातळ हवी ह्याच्यावरती मी दोन्ही भात आणि भाकरीसोबत एकच करते, त्यामुळे मी थोड्या मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी ठेवणार आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून ना मस्तपैकी एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे त्या शेंगा आपण 60% शिजवून घेतो त्या तर राहिलेल्या संपूर्ण शेंगा शिजतात, अगदी गाळ होत नाहीत, मात्र मऊ शिजतात. छान अशी उकळी सुटले आणि तर्री तर तुम्ही पाहू शकताय, खूप मस्त अशी तर्री सुटले.
सुगंध पण अगदी घरभर पसरला आहे. अगदी मस्त आणि खूप छान अशी आपल्याला उकळीसुद्धा आलेली आहे. पुन्हा ते सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चेक करून घ्यायचं शेंगा शिजल्यात का. जर तुमच्या शेंगा थोड्याशा कच्च्या वाटल्या की पुन्हा एक 2 ते 3 मिनटं असाच गॅस मध्यम करून चांगल्या शिजवून घ्यायच्या. आता बघा सगळ्यात शेवटी वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली, गॅस बंद केला आणि पाव चमचा लिंबू रस घातला. लिंबाच्या रसामुळे काय होतं, चव बॅलन्स होते आणि थोडीशी मस्त अशी टँगीनेस चव येते. हा पूर्ण रस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घाला, नको असेल तुम्ही स्किप केला तरी पण चालू शकेल. मस्तपैकी आपली ही शेवग्याच्या शेंगाची चरचरीत झणझणीत सोलापुरी पद्धतीने केलेली ही रस्सा भाजी तयार झाली. आता गॅस बंद केल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून असंच ठेवायचं, म्हणजे काय होतं पूर्ण तर्री एकत्र येते आणि मस्त असा रंगही येतो. साधारणपणे बघा थोडं थंड झाल्यानंतर मी झाकण काढून घेतले. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. एक भाकरी खात असेल तर नक्कीच 2 भाकरी खाल, इतकी मस्त अशी ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार होते. मला प्रचंड आवडली. तुमच्याकडे जर सोलापुरी मसाला नसेल तर तुम्ही कोल्हापुरी मसाला पण नक्की वापरू शकता. तुम्हाला माझी आजची ही झणझणीत तर्रीदार रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा माझा सकाळचा बेत तयार झाला आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी, त्यासोबत तर्रीदार झणझणीत अशी ही सोलापुरी शेवग्याच्या शेंगांची भाजी. आ हा हा, काय लाजवाब बेत तयार झालेला आहे. तुम्हाला माझा आजचा बेत आवडला का आणि तुमच्या घरी आजचा बेत काय होता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला माझी आजची ही झणझणीत रेसिपी आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद.